नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. ते आपल्याला रक्तवाढीसाठी खूप छान राहतात. तर शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू आहेत, ते बनवणार आहोत. इकडे बघू शकता तुम्ही, इकडे तीळ घेतले आहेत, एक ग्लास तीळ घेतलेले आहेत. आपल्याला दोन्ही मिक्स करून हे लाडू बनवायचे आहेत. त्यासाठी मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे, बघू शकता. मस्त आता खमंग मी शेंगदाणे भाजून घेते, कारण छान भाजले ना आपले लाडू चविष्ट होतील खाण्यासाठी, मस्त लागतील. त्यासाठी मी भाजून घेते चांगले खमंग. आपल्याला तीळ याच्यासाठी टाकायचे, चविष्ट लागतात आणि दोन्ही मिक्स करून करायचे, मस्त लागतात. त्यासाठी मी तीळ टाकते. मग आपल्याला कमी गॅसवरती खमंग असे खरपूस भाजून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला लाडू खमंग लागतील खायला. बघू शकता, हे बघू शकता छान असे भाजलेले आहेत. बघा का शेंगदाणे सुद्धा फुटलेले आहेत, ते आतमधून एक दोन भाग पडलेले आहेत, म्हणजे आपले शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आता मी काढून घेते. तर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे, त्यासाठी तीळ उडतील ना तर थोडीशी साखर टाकून घेऊया आपण. साखर टाकल्यानं काय होईल, आपले तीळ उडले जात नाहीत, छान भाजले जातील. हे बघा आता तीळ टाकून घेते. गावरान तीळ आहेत, बघू शकते, मस्त लगे. थोडे काळे झालेले आहेत कारण पाऊस लागलेला होता याला. आता हे उडल्या जात नाही आहेत साखर टाकल्यामुळे. कधी पण साखर थोडी टाकूनच भाजायचं. हे बघा तीळ भाजून झालेले आहेत, बघू शकता, मस्त असे तडतडायलेत, वाजायलेत, म्हणजे भाजलेले आहेत, बघू शकता. आता बंद करून टाकते मी गॅस आणि थंड होऊ देते याला. थंड झालं की आपल्याला मिक्सरमधून काढायचे. बघू शकते इथे मी भांडं घेतलेलं आहे मिक्सरचं. आता यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेते. आपल्याला असं सर्व काढून घेते मी. हे बघू शकता तीळ थोडी जाड जाडवानाचीच काढलेली आहे मी, आणि इथे शेंगदाणे पण जास्त पावडर नाही केली, थोडीशी जाडवानाची आहे. बघू शकता शेंगदाण्याची कूट आहे तर थोडी जाडवानाची काढलेली आहे. इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, बघू शकता कढई छान गरम झालेली आहे. तर इथे मी बारीक थोडं केलेलं आहे, कट करून घेतलेलं आहे, गूळ टाकलेला आहे तसंच. तर या गुळाला आपल्याला थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा गूळ विरघळलेला आहे. तर इथे 4-5 चमच तूप आहे, तर मी ते तूप टाकून घेते. थोडंसं विरघळेल, थोडंसं आणखीन जास्त. हे बघा छान गूळ आहे की नाही विरघळला आहे, बघू शकता, मस्त झालेला आहे. आपल्याला पाक नाही करायचा होता, फक्त पगळून घ्यायचा होता. हे बघा छान विरघळले. आता यामध्ये शेंगदाण्याची कूट वगैरे टाकून घेऊ. आणि गॅस बंद केलेला आहे, बघू शकता. आता यामध्ये मी शेंगदाण्याची कूट टाकते.
आणि आपली तिळाची कूट आहे ते टाकून घेते. तर एकजीव करून घेते मी. हे बघा, एकजीव करून घेतोय आपण, बघू शकता. तूप टाकणार गेलं तरी चालते, तसं काही नाही. तुम्हाला आवड असेल तर टाकू शकता, नाही गेलं तर नाही टाकलं तरी चालते. तसंही खूप छान होतात लाडू. हे बघा, एकजीव झालेला आहे. आता याचे लाडू वळायला घेते मी. बघू शकते, ते कढईमध्ये सांडू लागलं तर म्हणून एक टोपलं घेतलेलं आहे मी. त्या टोपल्यामध्ये एकजीव करून घेते. हे बघा, एवढ्याला घेतलेलं आहे. आता याचे वळते लाडू छान असे गोल गोल वळायचे आपल्याला. बघू शकते, सर्व मी आता असेच करून घेते. बघू शकते, असे झालेले आहेत. छान असे लाडू होतील आपले, तसे करायचे. हे बघा, बघू शकते, मस्त लगे आपले लाडू रेडी आहेत तिळाचे आणि शेंगदाण्याचे. बघू शकते, मस्त रंग सुटलेला आहे लाडूला, छान दिसते. आणि माझी व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.